श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेली G20 शिखर परिषद काल संपन्न झाली. या परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महत्त्वाचे प्रस्ताव मांडले. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण या परिषदेविषयी अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, सर्वसामान्यपणे जाहीरनामा परिषदेनंतर प्रसिद्ध केला जातो. मात्र यावेळी G20 परिषदेत नेहमीच्या परंपरेला छेद देत सुरुवातीलाच जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. याविषयी सांगत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडीचे तज्ज्ञ अनय जोगळेकर.
22 आणि 23 नोव्हेंबर 2025 रोजी दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे G20 परिषद पार पडली. आफ्रिका खंडामधील ही पहिलीच G20 परिषद होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित होते. या परिषदेची थीम सॉलिडॅरिटी, इक्वॅलिटी आणि सस्टेनेबिलिटी म्हणजेच एकात्मता, समता आणि चिरस्थायी विकास ही होती. या परिषदेला सुरुवातीलाच संयुक्त निवेदन प्रसिद्ध करण्यात आलं. एरवी हे निवेदन परिषदेच्या अखेरीस प्रसिद्ध केलं जातं, पण या G20 परिषदेवर जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आणि लष्करी महासत्ता असलेल्या अमेरिकेने बहिष्कार टाकला होता. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलं होतं की दक्षिण आफ्रिकेमध्ये श्वेतवर्णीय लोकांवर अत्याचार केले जात आहेत, त्यांची हत्या केली जाते आणि यासाठी ते स्वतः किंवा अमेरिका या परिषदेमध्ये सहभागी होणार नाही. पण अमेरिकेने जरी बहिष्कार टाकला असला तरी बाकीचे सर्व देश या परिषदेत सहभागी झाले होते, कारण आफ्रिकेतली G20 परिषद ही आफ्रिकेतल्या जवळपास 53 विकसनशील देश, गरीब देश, तसंच एकूणच ज्याला ग्लोबल साऊथ म्हणतात अशा दक्षिणेकडच्या विकसनशील देशांशी संवाद साधण्याची चांगली संधी होती. या परिषदेमध्ये आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. त्याच्यामध्ये त्यांनी वातावरणातील बदलांमुळे येत असलेली नैसर्गिक संकटं त्यांचा आपल्याला एकत्रित सामना कशा प्रकारे करता येईल, त्याशिवाय विकसित देशांनी किंवा ज्या देशांचा अंतरिक्ष कार्यक्रम आहे त्यांनी आपलं सॅटेलाइट मॅपिंग आणि इमेजरी हे सगळं जर एकमेकांशी शेअर केलं तर त्याच्या माध्यमातनं ही माहिती गरीब आणि विकसनशील देशांना पुरवून त्यांना नैसर्गिक संकटांविरुद्ध लढण्यासाठी बळ देता येईल. नरेंद्र मोदींनी रेअर अर्थ किंवा ज्याला क्रिटिकल मिनरल्स म्हणतात या अशा दुर्मिळ खनिजांबद्दलही आपलं मत मांडलं. त्यांचं म्हणणं होतं की या खनिज संपत्तीचा सर्वांना फायदा झाला पाहिजे आणि नवीन खाणी त्यांच्यामध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा जो इलेक्ट्रॉनिक्स आणि अन्य प्रकारचा कचरा आहे त्याचा जर आपल्याला पुनर्वापर करता आला, त्या कचऱ्याच्या ढिगांच्या खाणकामातून किंवा त्याच्या मायनिंगमधून जर त्याला हे धातू आपल्याला ही खनिजं मिळवता आली तर त्याच्यामुळे पर्यावरणातील बदलांवरही मोठ्या प्रमाणावर उपाययोजना होऊ शकेल.
या परिषदेत कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यात तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रात त्रिपक्षीय भागीदारीची घोषणा करण्यात आली. त्याविषयी सांगताना जोगळेकर म्हणाले,
यामध्ये सर्वात उल्लेखनीय जर बाब कुठली असेल तर कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि भारत यांनी एकत्र येऊन नवीन आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या संशोधनाच्या आणि विकासासाठी एक नवीन भागीदारी करण्याचं घोषित केलेलं आहे. दक्षिण आफ्रिका आणि भारत यांच्यामध्ये अतिशय जवळचे संबंध राहिलेले आहेत. दक्षिण आफ्रिकेतला वर्णद्वेषाच्या विरुद्धचा लढा, त्याची प्रेरणा नेल्सन मंडेला यांनी महात्मा गांधींच्या सत्याग्रहावरून घेतली होती आणि त्यामुळे भारताने दक्षिण आफ्रिकेतल्या कृष्णवर्णीयांना त्यांच्या संघर्षात अनेक वर्षांपासून नैतिक पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे भारतात दक्षिण आफ्रिकेतल्या G20 परिषदेत जाणं हा मोठा महत्त्वाचा भाग होता. दक्षिण आफ्रिकेत खूप मोठ्या संख्येने भारतीय लोकही राहतात. ही भारतीय संपदा तिकडे अनेक क्षेत्रांमध्ये आघाडीच्या क्षेत्रात आघाडीच्या स्थानावर आहे. त्यांच्याशी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संवाद साधला.
अमेरिकेनं प्रथमच G20 परिषदेवर बहिष्कार टाकला होता. त्याला न जुमानता ही परिषद संपन्न झाली. त्याविषयी जोगळेकर यांनी माहिती दिली.
पुढची G20 परिषद अमेरिकेत आहे आणि हे पहिल्यांदाच असं घडलं की अमेरिकेने G20 परिषदेवर बहिष्कार टाकला आणि त्यामुळे पुढच्या G20 परिषदेचं काय होतं, त्याच्यामध्ये दक्षिण आफ्रिका सहभागी होते का, का त्याच्यातही अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात ते बघणं महत्त्वाचं आहे. G20 परिषद दरवर्षी वेगवेगळ्या देशांमध्ये होत असते. 2023 साली भारतामध्ये G20 परिषद झाली होती आणि या परिषदेच्या माध्यमातून जगातील 7 विकसित देश तसंच त्याच्या पुढचे साधारणतः 13 विकसनशील देश आणि यजमान देशाच्या निमंत्रणावरून आलेले सहभागी देश यांच्या वरिष्ठ नेत्यांना एकत्रित बसून जागतिक प्रश्नांवर मार्ग काढण्याची संधी मिळते. यासाठी दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथील परिषद महत्त्वाची आहे. याचं कारण पहिल्यांदाच या परिषदेच्या माध्यमातून आफ्रिकेतील गरीब आणि विकसनशील देशांचे प्रश्न या परिषदेत उपस्थित करण्यात आले होते.
श्रोतेहो, आंतरराष्ट्रीय राजकारणात G20 परिषदेचं महत्त्व काय आहे याविषयी सांगत आहेत ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक.
G20 विषयी सांगायचं तर हा जगातल्या प्रमुख 20 विकसित आणि विकसनशील देशांचा गट आहे. पूर्व आणि आग्नेय आशियात 1977 मध्ये आलेल्या आर्थिक संकटाच्या पार्श्वभूमीवर G20 हा गट स्थापन झाला. जागतिक आर्थिक संकटांचा सामना करण्यासाठी प्रमुख देशांनी एकत्र येऊन प्रयत्न करावे हा त्यामागचा हेतू होता. सुरुवातीला केवळ या देशांचे अर्थमंत्री आणि तिथल्या केंद्रीय बँकांचे गव्हर्नर एकत्र येऊन आर्थिक प्रश्नावर चर्चा करायचे. 2008च्या आर्थिक संकटानंतर या देशांचे राष्ट्रप्रमुख वर्षातून एकदा G20 leader summit म्हणजे राष्ट्रप्रमुखांच्या परिषदेत सहभागी होऊ लागले. यात वैश्विक आर्थिक मुद्दे, व्यापार, विकास, सुरक्षा, पर्यावरण आणि तंत्रज्ञान यासारख्या विषयावर चर्चा होते.
जगाच्या अर्थव्यवस्थेला स्थैर्य देणं हा या गटाचा प्रमुख उद्देश आहे.
श्रोतेहो, या परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जागतिक ज्ञानभांडार उभारण्याचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव मांडला. त्याविषयी माहिती देताना पाठक म्हणाले,
या परिषदेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेही उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात तीन प्रमुख मुद्दे मांडले. त्यात ग्लोबल ट्रॅडिशनल रिपोर्टरी म्हणजे जगातल्या विविध देशातल्या पारंपरिक ज्ञानाचा आणि माहितीचा साठा तयार करणं, जागतिक आरोग्य सेवेला बळ देणारी यंत्रणा निर्माण करणं आणि अंमली पदार्थांच्या तस्करीचे जाळं मोडून काढणारी जागतिक स्तरावरील यंत्रणा उभारणं याचा समावेश आहे. जागतिक ज्ञान आणि माहितीचा साठा तयार करण्याचा मूलभूत उद्देश जगभरातील ज्ञान, शोध, नवे उपक्रम आणि अनुभव एकत्रित करणे हा आहे. त्यामुळे ज्ञानाची समानता वाढेल, विकसनशील देशांना शिक्षण, संशोधनात मदत मिळेल आणि एक सर्वसमावेशक वैश्विक विकासाला चालना मिळेल. या ज्ञानाच्या साठ्यामुळे जागतिक दक्षिणेकडील म्हणजेच ग्लोबल साऊथ या देशांना खास फायदा होईल. ज्ञानाची उपलब्धता वाढल्याने विद्यार्थी, संशोधक आणि शिक्षकांना नवीन तंत्रज्ञान आणि ज्ञान मिळेल. नव्या विचारांचा आणि तंत्रज्ञानाचा लाभ घेऊन देश विकासाच्या मार्गावर अग्रेसर होऊ शकतील. ज्ञान आणि नव्या उपक्रमातून नवीन उद्योग, रोजगार आणि आर्थिक विकासाची संधी मिळेल.
श्रोतेहो, तंत्रज्ञान, नवोन्मेष आणि डिजिटल सुविधांच्या उपयोजितेविषयी या परिषदेत चर्चा झाली. या क्षेत्रांमधला भारताचा अनुभव इतर देशांसाठी कसा उपयुक्त ठरू शकतो यावर पाठक यांनी भाष्य केलं.
तंत्रज्ञान आणि डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांमधील भारताचा अनुभव इतर देशांसाठी खूप उपयोगी ठरू शकतो. भारताने डिजिटल पायाभूत सुविधा, UPI payment system, Aadhaar card यासारख्या योजनांद्वारे लाखो नागरिकांना ऑनलाईन सेवांचा लाभ दिला आहे. Startup India, make in India यासारख्या उपक्रमांद्वारे नव्या उपक्रमांना प्रोत्साहन दिले आहे. भारताचा अनुभव दक्षिणेकडील देशांना डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन, सायबर सुरक्षा, ई गव्हर्नन्स या क्षेत्रात उपयोगी ठरू शकतो.
श्रोतेहो, G20 परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अंमली पदार्थांची तस्करी आणि दहशतवाद यांच्यातला संबंध स्पष्ट केला आणि त्याला आळा घालण्यासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज असल्याचं सांगितलं. याविषयी सांगताना पाठक म्हणाले,
आंतरराष्ट्रीय पातळीवर अंमली पदार्थांच्या व्यापारात डिजिटल प्लॅटफॉर्मचा म्हणजेच डार्क वेब, क्रिप्टोकरन्सी आणि इन्क्रिप्टेड मेसेजिंगचा वापर करून अंमली पदार्थांची तस्करी वाढते आहे. फेंटॅनिल सारखे सिंथेटिक ड्रग्ज अधिक प्रचलित होत आहेत, ज्यामुळे ओव्हरडोस आणि मृत्यूचे प्रमाण वाढते आहे. गुन्हेगारी सिंडिकेट्स आणि अंमली पदार्थांचा चोरटा व्यापार त्यातून वाढतो आहे. हे जाळे उद्ध्वस्त करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याची गरज आहे. पंतप्रधानांनी सुचवलेल्या सामूहिक कारवाईच्या योजनेमुळे अंमली पदार्थ नेटवर्कवर आळा बसू शकतो. वेगवेगळ्या देशांमधील माहितीची देवाणघेवाण, सामूहिक कारवाई आणि सुसंगत कायदे यांच्यामुळे अंमली पदार्थांच्या चोरट्या व्यापारास आळा घालणे सोयीचे होईल. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, जमा होणाऱ्या माहितीचे विश्लेषण आणि सायबर सुरक्षा यांचा वापर करून अंमली पदार्थांच्या ऑनलाईन व्यापारावर नजर ठेवता येईल. तसेच जागतिक स्तरावर जनजागृती अभियानांद्वारे युवकांना अंमली पदार्थांच्या धोक्याची जाणीव करून देता येईल.
श्रोतेहो, G20 परिषदेच्या समारोप सत्रात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सर्वांसाठी न्याय आणि योग्य भविष्याची गरज अधोरेखित केली. आपल्या भाषणात प्रधानमंत्र्यांनी मानवकेंद्रित तंत्रज्ञानाची गरज व्यक्त केली. तसंच कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग जागतिक हितासाठी झाला पाहिजे हे ठासून सांगितलं. याविषयी सांगताना पाठक म्हणाले,
काल रविवारी मोदी यांनी भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका म्हणजेच IBSA या परिषदेतही भाग घेतला. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीसह विविध जागतिक संघटनांमध्ये रचनात्मक बदल करत सुधारणा घडवून आणणे हा पर्याय नसून गरज आहे. तसंच दहशतवाद, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास या जागतिक समस्यांचा सामना करण्यासाठी जागतिक संस्थांचे स्वरूप सर्वसमावेशक असण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. कृत्रिम बुद्धिमत्तेचा गैरवापर होत असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली आणि या समस्येचा सामना सर्व देशांनी एकत्रितपणे करायला हवा अशी सूचनाही त्यांनी केली. IBSA या आघाडीच्या माध्यमातून UPI, CoWIN सारखे डिजिटल प्लॅटफॉर्म, सायबर सुरक्षेचे उपाय यांची देवाणघेवाण करणे शक्य आहे, असेही मोदी यांनी सांगितले.
श्रोतेहो, भारताने या परिषदेत अत्यंत संतुलित आणि दूरदर्शी नेतृत्वाचं दर्शन घडवलं. हवामान बदल, शाश्वत विकास, विकसनशील देशांसाठी अर्थसहाय्य आणि जागतिक स्थैर्य यासारख्या मुद्द्यांवर भारताने स्पष्ट भूमिका मांडली. तसंच या परिषदेत ग्लोबल साऊथच्या प्रश्नांची प्रभावी मांडणी केली. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले. निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर. लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे आणि निवेदन अभय धुमाळ.